नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat Bhakti. lokmat भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती आम्ही देत असतो. मात्र देवांची किंवा धार्मिक पुस्तकं कुठे मिळतील हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज मी खरेदी करते ठाण्याला. ठाणे रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर राम मारुती रोड आहे आणि तिथे भवानी बिल्डिंग मध्येच मॅजेस्टिक बुक डेपो आहे. तिथे तुम्हाला कथा, कादंबऱ्या, ललित संग्रह आणि धार्मिक पुस्तकं शिवाय बरंच काही इथे आपल्याला मिळणार आहे. चला तर मग त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या पुस्तकांचं कलेक्शन आहे बघूयात. चला. तर मॅजेस्टिक बुक डेपो इथे तुम्हाला हव्या त्या पुस्तकं मिळतील आणि ते मराठीमध्ये असो किंवा इंग्रजीमध्ये भाषांतर केलेली पुस्तकं असो, लहान मुलांपासून तर वयोवृद्धांसाठी लागणारी जी पुस्तकं असतात ती तुम्हाला या एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. आणि इथे असलेले आपण आज धार्मिक पुस्तकं बघणार आहोत आणि त्या संबंधित आपल्याला माहिती देणार आहेत विजय कानेकर. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat भक्तीमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे संपूर्ण देवांचे जे पुस्तकं आहेत, धार्मिक ग्रंथ आहेत ते इथे ठेवलेले आहेत. आणि इथे कुठल्या कुठल्या याचे आहेत?
इथे ही सगळी स्वामी विवेकानंदांची पुस्तकं आहेत, त्यांच्यावरती आणि त्यांनी लिहिलेले जे योग आहेत किंवा जी भाषणं दिलेली आहेत त्याची पुस्तकं आहेत.
ओके
त्याच्यानंतर इथे खाली तुम्हाला मिळेल विवाह प्रयोग, त्याच्यानंतर उपनिषदांचे मराठी आहे, आपल्या वेदामधले जे उपनिषद आहेत 10-12 उपनिषद त्याचे मराठी भाषांतर आहे.
ओके ओके,
त्याच्यानंतर अंत्येष्टीसाठी लागणारे संस्कार आहेत ते त्याच्यात दिलेले आहेत.
अंत्येष्टीसाठी. ओके.
त्याच्यानंतर इथे वास्तुशांती आहे, वास्तु आरती संग्रह आहे, जनन शांती वगैरे असं हे बघा तशी आहे.
तर बघा, अनेक जण वास्तुशांतीसाठी प्रयोग करतात किंवा अनेक जण उपाय सांगतात, तर अशा प्रकारचे हे उपाय तुम्ही पुस्तकातून बघून नक्कीच करू शकता. आरती संग्रह आहे, याचबरोबर वास्तुशांतीसाठी लागणारी पुस्तकं सुद्धा इथे आहेत.
स्वामींची आद्य बखर आहे जे संपूर्णपणे मराठीमध्ये आहे. स्वामींचं चरित्र रूपात असलेली बखर आहे.
तर हे स्वामींचं आद्य बखर आहे, जे स्वामींचं चरित्र आहे ते मराठीमध्ये भाषांतर केलेलं आहे. आद्य बखर म्हणून ही पुस्तकं आहे. तर तुम्ही बघू शकता स्वामींचे संपूर्ण जे चरित्र आहे ते या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी छोटे पॉकेट मनाचे श्लोक म्हणून आहे. श्री समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक अगदी पॉकेटमध्ये ठेवायला अशी छोटी छोटी पुस्तकं सुद्धा यांच्याकडे आहेत.
भगवद्गीता पण आहे.
श्रीमद भगवद्गीता सुद्धा मराठी भाषांतर आहे आणि तेही पॉकेट बुक आहे, अगदी छोटं.
अगदी लहान मुलं सुद्धा ही छोटीशी पुस्तकं श्रीमद भागवत गीतेची मराठी भाषांतरित केलेली वाचू शकतात. त्यानंतर या छोट्या पुस्तकांव्यतिरिक्त तुम्हाला संतांची अनेक पुस्तकं मिळू शकतात, जी आपल्या जीवन जगणं सोपं करू शकतात आणि त्यामधून आपल्याला आध्यात्मिक प्रेरणा मिळते आणि जीवन जगण्याची कला सुद्धा त्यातून प्राप्त होत असते. तर असे हे जे काव्य आहे, काव्यसंग्रह, ते सुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतात. आणि प्रभू श्री रामचंद्रांविषयीची जेवढी धार्मिक पुस्तकं आहेत ती तुम्ही इथे कलेक्शन बघू शकता आणि ती मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये दोन्ही याच्यात असेल ना.
हो, सध्या जेवढी राम मंदिराशी रिलेटेड जेवढी पुस्तकं आहेत तेवढी मराठी आणि इंग्लिश दोन्ही समोर लावलेली आहेत.
त्यानंतर संत विनोबा भावे यांची जे संग्रह आहे तुम्ही इथे बघू शकता. श्री विष्णू सहस्त्रनाम आहेत, गीताई चिंतनिका आहे, गीता प्रवचन आहे, तुकारामांची भजनं आहेत. तर अशा प्रकारची ही संपूर्ण पुस्तकं तुम्हाला इथे मिळणारच आहेत. त्यानंतर श्रीमद भगवद्गीता यांची जी छोटी आपण पुस्तकं बघितली त्याच्यामध्ये तुम्ही हे मोठे ग्रंथ सुद्धा बघू शकता. मोठी पुस्तकं आहेत, त्यामध्ये इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांतर आहेत.
खास हे मुलांसाठी पण लिहिलेलं विनोबा पैंचं पुस्तक आहे, खास मुलांसाठीच आहे, the Gita for children.
ओके ओके, अच्छा, Okay. तर बघा, आपल्या घरामध्ये मुलं असतात आणि त्यांची बरीच अशी प्रश्न असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर बघा तुम्ही बघू शकता the Gita for children. तर हे भगवद्गीतेचं जे आहे पुस्तक ते इंग्लिशमध्ये आहे आणि ते लहान मुलांना वाचण्यासाठी अतिशय योग्य आहे. आणि अशाच पुस्तकांच्या माध्यमातून आपण येणाऱ्या पिढीला भगवद्गीतेबद्दलची माहिती नक्कीच देऊ शकतो आणि त्यांनाही याबद्दलची माहिती असू शकेल. तर अतिशय सुंदर हे पुस्तक आहे.
Shankar Maharaj कोणत्या सांगते सांगण्यापासून सुरू.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता शंकर बाबा जे अवलिया होते त्यांचे सुद्धा पुस्तकं आहे आणि पुस्तकाच्या माध्यमातून त्यांच्या कथा आणि कादंबऱ्या सांगितल्या गेल्यात. तर हे बघा तुम्ही बघू शकता कथा ही माधवाची, अशा प्रकारची ही पुस्तकं आहेत जी शंकर बाबा यांच्यावर सुद्धा रचलेली आहेत. धनकवडीचा योगी म्हणून ही पुस्तकं आहे. तर अशा छोटे छोटे ज्या पुस्तकं आहेत, तुम्हाला जर वाचण्याचा छंद असेल तर या पुस्तकं तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्याबरोबर ईश्वर भक्तीचे अनुभव ज्यांना आले त्यांच्यावरही पुस्तकं आहेत आणि त्यांचे अनुभव या पुस्तकामध्ये सांगितले गेले आहेत. श्री दत्त लीलामृत आहे, अगदी छोट्या पुस्तकं आहेत त्याच्या, छान चित्र पण आहेत दत्त महाराजांची. बघा, जे गुरुचरित्र आहे ते वेळेअभावी ज्यांना वाचता येत नाही त्यांनी हे छोटी छोटी जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे किंवा श्री दत्त लीलामृत आहे अशी ही पुस्तकं नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि 7 दिवसाचं किंवा एका दिवसाचं पारायण वगैरे करायचं असेल तर ही पुस्तकं नक्कीच कामात येऊ शकतात. त्यानंतर देवपूजे संबंधित ही श्री दुर्गा सप्तशती आहे.
जिचं वाचन आपण करू शकतो घरच्या घरी. त्यानंतर अशी पॉकेट पुस्तकं सुद्धा आहे जी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी आई अंबाबाई यांचा आरती संग्रह सुद्धा आहे आणि निद्राविडा सुद्धा आहे. त्याची संपूर्ण माहिती या छोट्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यानंतर आता आपण ग्रंथांकडे वळणार आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण प्रकारचे ग्रंथ आहेत. तर बघा संपूर्ण महाभारत आहे आणि तेही खंडामध्ये आहे, त्याचे सर्व 8ही खंड आहेत आणि हा संपूर्ण सेट तुम्ही इथे बघू शकता आणि फारच मोठी मोठी ग्रंथ आहेत. याच्यावर सविस्तर विश्लेषण केलेलं आहे महाभारताचं आणि हे मराठीमध्ये भाषांतर आहे,
संपूर्ण मराठी भाषा.
तर वाचायलाही अतिशय सोपं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता श्री गुरुचरित्र आहे आणि कथासारा सहित आहे आणि हे मराठीत भाषांतर आहे संपूर्ण. श्री गुरुचरित्र जे इंग्लिशमध्ये भाषांतर आहे, तर तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण सारासहित ग्रंथ आहे.
तेव्हा संपूर्ण संपूर्ण अध्याय त्यांनी इंग्लिशमध्ये हे केलेलं आहे.
येस.
कुठेही तुम्हाला मराठी नाही, ज्यांना अजिबातच मराठी कळत नाही त्यांच्यासाठी संपूर्णपणे इंग्लिशमध्ये आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता श्री गुरुचरित्र कथामृत आहे.
हे गुरुचरित्रावरून या मूळ ग्रंथावरून लिहिलेलं गुरुचरित्र कथामृत आहे आणि हे स्वामींच्या लीलाचं गुरुलीलामृत आहे.
अच्छा,
स्वामी समर्थांच्या लीला जेवढ्या आहेत त्या ह्याच्यात वर्णन केलेलं आहे.
ओके. श्री स्वामी समर्थांचे जे कथा आहेत किंवा त्यांनी जे अनुभव दिलेले आहेत भाविकांना, ते सगळं या मध्ये तुम्हाला मिळतं श्री गुरु लीलामृतामध्ये.
त्या वेगवेगळ्या लीला केल्या,
तर मग श्री गुरुचरित्र कथामृत असेल किंवा श्री गुरु लीलामृत असेल तर हे सर्व ग्रंथ सुद्धा तुम्हाला मराठीमध्ये मिळणार आहे इथे. त्यानंतर दासबोध तुम्हाला इंग्रजीमध्ये मिळणार आहे हा ग्रंथ सुद्धा.
त्याच्यामध्ये पण त्यांनी पूर्णपणे इंग्लिशमध्येच केलेलं आहे.
येस,
ज्यांना मराठी अजिबातच कळत नाही त्यांच्यासाठी संपूर्णपणे इंग्लिशमध्ये, आणि ते पण सज्जनगडहूनच आहे, प्रकाशित झालेलं आहे.
ओके.
हे संपूर्णपणे ऑथेंटिक पुस्तक आहे.
त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या पुस्तकामध्ये तुम्ही बघू शकता.
व दत्तांबद्दल संपूर्णपणे मराठीमध्ये मिळेल,
ओके. प्रभू श्री दत्तांची संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळू शकेल
मराठीमध्ये.
आणि तीही मराठीमध्ये आहे. तर त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सार्थ ज्ञानेश्वरी सुद्धा आहे. तर बघा सार्थ श्री ज्ञानेश्वरी सुद्धा अगदी छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये, म्हणजे त्यात कमी जास्त छोटा फॉन्ट मोठा फॉन्ट वापरून ते तयार केलेले आहे.
ते मोठे साईज.
आणि ते सार्थ श्री ज्ञानेश्वरी म्हणजेच अर्थासकट ते ज्ञानेश्वरी या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिलेली आहे. तर अशी पुस्तकं सुद्धा ही ग्रंथ तुम्हाला इथे मिळतील. त्याही व्यतिरिक्त तुम्ही हे बघू शकता.
सामवेद, आपले जे वेद आहेत त्यांचं संपूर्णतः भाषांतर मराठीमध्ये केलेलं आहे.
ओके,
सामवेदाचे 2 खंडात आहे आणि अथर्ववेदाचे 5 खंड आहेत, असं हे केलेलं आहे.
हो.
वेदांची पण अनेक पुस्तकं यांच्याकडे आहेत. तुम्हाला हवी ती पुस्तकं तुम्ही घेऊन नक्कीच जाऊ शकता. बऱ्याच जणांची जी वाचनाची आवड आहे ती जोपासण्यासाठी हे सामवेद आणि अथर्ववेद यांची जी पुस्तकं आहेत ती मराठीमध्ये आहेत आणि ती अर्थातच खंडांमध्ये आहेत. ते सर्व खंड यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर माझ्या हातामध्ये जे तुम्ही पुस्तक बघताय तिथे महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी यांचं चित्र आहे आणि हे पुस्तक जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढेही संत होऊन गेलेत त्यांची गाथा सांगणारी हे पुस्तक आहे आणि त्यांची संपूर्ण माहिती या एकाच पुस्तकामध्ये मिळणार आहे आणि सर्व संतांची माहिती आहे.
त्यांची
आणि ही पुस्तकं जी आहेत तेही दोन खंडामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. हा भाग 1 आहे, तर इथे तुम्ही बघू शकता हा भाग 2 आहे. तर सर्व संतांची माहिती तुम्हाला कोणत्याही याच्यावर तुम्ही रिसर्च करत असाल तर ही पुस्तकं तुमच्या उपयोगी नक्कीच पडू शकतात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता श्री एकनाथी भागवत आहे, भावार्थ रामायण आहे आणि त्याचे सुद्धा दोन खंडामध्ये विभाजन आहे.
खंड आहे.
भावार्थ रामायणामध्ये रामायणाचा संपूर्ण अर्थ आहे.
हो, रामायण संपूर्ण रामायणाशी रिलेटेड आहे.
ओके, तर हे ग्रंथ सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. श्री संत एकनाथ महाराजांनी लिहिलेले आहे रामायण आणि जे मराठीमध्ये भाषांतर केलेलं आहे.
लिहिलेलं.
त्याच्यामध्ये दोन खंड आहेत आधी सांगितल्याप्रमाणे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण श्री शिव महापुराण आहे आणि ही सुद्धा बरीच मोठी पुस्तक आहे. हा एक ग्रंथच आहे आणि हे सुद्धा तुम्हाला मराठी भाषांतर बघायला मिळतं. कारण आजपर्यंत जेवढी पुस्तकं मी बघितली ते मला हिंदीमध्ये मिळायची, म्हणून मी आजपर्यंत हा व्हिडिओ नाही केले. मात्र आता आपल्याला मराठीमध्ये भाषांतरित केलेली जी पुस्तकं मिळत आहेत म्हणून हा एक प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर ही पुस्तकं तुम्ही इथे मॅजेस्टिक बुक डेपोमध्ये नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही दैनंदिन भागवतगीता, याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे दैनंदिन?
तर तुम्हाला म्हणजे प्रत्येक ओवीचा एक एका दिवसासाठी त्यांनी हे केलेलं आहे.
हो हो,
भगवद्गीतेमधल्या ठराविक ओव्या निवडलेल्या आहेत, त्याच्या प्रत्येक दिवसासाठी त्यांनी एक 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 ओवी निवडून त्याच्या खाली अर्थ सांगितला.
अरे वा. तर बघा अतिशय सोपं करून दिलेलं आहे आणि हे मराठी भाषांतर आहे तर ते वाचनालाही अवघड होणार नाही. आणि संपूर्ण श्रीमद भगवद्गीता ज्यांना वाचणं अशक्य आहे त्यांनी दैनंदिन भगवद्गीता नक्कीच घेऊन जाऊ शकता, कारण यामध्ये प्रत्येक दिवसासाठी एक ओवी आणि त्याचा अर्थ असा दिलेला आहे. तर 365 दिवसामध्ये हे दैनंदिन भगवद्गीता तुम्ही वाचू शकता. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला दैनंदिन ज्ञानेश्वरी मिळते, एकनाथी भागवत मिळतं आणि दैनंदिन तुकाराम गाथा सुद्धा मिळते. तर खूपच जास्त वाचनाचं आवड असेल मात्र वेळ नसेल तर अशा प्रकारे हे दैनंदिन पुस्तकं आपण घेऊन जाऊ शकतो.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या कादंबऱ्या आहेत.
हे पहा, लीला गोळेंनी स्वामींवरती लिहिलेली आहे, रामदासांवरती लिहिलेली आहे.
ओके.
अशा या सगळ्या कादंबऱ्या आहेत. कुठे
त्यानंतर आणखी आणखी अशी पुस्तकं आहेत जी आपण आपल्या घरच्या घरी पूजा करू शकतो. तर इथे बघू शकता तुम्ही, तुमचे पुरोहित्य तुम्हीच करा. म्हणजे आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य असेल किंवा कोणताही कार्यक्रम पूजे संबंधित होत असेल तर ते आपण घरच्या घरी कशी करावी, तर त्याची हे संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याही व्यतिरिक्त गायत्री उपासना कशी करायची, त्याचे चमत्कार काय आहेत, मंत्र, स्तोत्र, उपासना आणि श्री नवनाथ उपासना कशी करावी, तर त्याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती अशा छोट्या छोट्या पुस्तकांद्वारे दिलेली आहे. तर अशी ही छोटी छोटी पुस्तकं आहेत जी तुमच्या उपयोगी नक्कीच पडू शकतात. त्यानंतर संपूर्ण चातुर्मासा संबंधित माहिती देणारी पुस्तकं सुद्धा इथे आहेत, तुम्ही बघू शकता. तर चातुर्मास सुरू झाल्यावर अशा प्रकारची माहिती आपल्याला हवी असते, म्हणजे त्याच्यामध्ये चातुर्मासाचं महात्म्य असेल, चातुर्मासातील नियम, पूजाविधी असेल आणि त्याचे अनुभव देणारे जे मंत्र आहेत किंवा स्तोत्र आहेत, कहाण्या आहेत, ते संपूर्ण या पुस्तकांच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतात. तर अशी वेगवेगळी प्रकाशनाची पुस्तकं आहेत जी संपूर्ण चातुर्मासाची माहिती देऊ शकतात. शिवलीलामृताची पुस्तकं सुद्धा आहे, ओवीबद्ध आणि त्याचा संपूर्ण मराठी भाषांतर, कथासार ज्याला म्हणतात, तर ही पुस्तकं सुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतात. आधी आपण जे ओवीबद्ध ग्रंथ बघितलेत त्याचं मराठी भाषांतर तुम्ही या पुस्तकातून बघू शकता. मग ते शिव महापुराण असेल किंवा श्री गुरुचरित्र कथासार असेल, श्री गुरु लीलामृत कथासार असेल, तर हे संपूर्ण मराठी भाषांतर तुम्हाला या पुस्तकांच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यानंतर हे तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत आहे आणि त्याच्यामध्ये 21 अध्याय दिलेले आहेत जे आपण एका दिवसामध्ये पठण नक्कीच करू शकतो. आणि 21 अध्याय आहे तर ते 21 दिवस सुद्धा अनेक जण वाचतात किंवा साप्ताहिक पारायणाच्या दरम्यान हे वाचू शकतात. त्यानंतर ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणाऱ्यांसाठी सुद्धा इथे पुस्तकं आहेत. जसं कृष्णमूर्ती ज्योतिष वेद आहे आणि अनेक काही ज्योतिषशास्त्राशी संबंधित पुस्तकं आहेत जी तुम्हाला इथे मिळू शकतात. संख्याशास्त्र आहे, स्वप्नविज्ञान आहे आणि अशी बरीचशी पुस्तकं आहे आणि ती वास्तू संबंधित ज्या पुस्तकं आहेत त्या सुद्धा यांच्याकडे आहेत. आणि वास्तुदोषावर प्रभावी तोडगे सुद्धा हे बघा तुम्ही बघू शकता. वास्तुशास्त्राशी संबंधित कोणत्याही समस्या असतील तर अशा प्रकारची ही पुस्तकं तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्राविषयीची जी पुस्तकं आपण बघितली, पण आता मुलांना सुट्ट्या लागणार आहेत आणि मुलांना मराठी वाचता येत नसेल, इंग्लिश हवी असेल तर असे कॉमिक्स सुद्धा यांच्याकडे आहेत, तुम्ही बघू शकता. तुलसीदास यांच्यावर आधारित हे कॉमिक आहे. त्यानंतर गांधारीवर आधारित आहे आणि अगदी चित्रांच्या माध्यमातून हे कॉमिक तयार केलेले आहे जे मुलांना अगदी सहजरित्या समजू शकतात आणि हे इंग्रजी भाषांतरित आहे.
सावर.
आणि तुम्हाला हवी ते मुलांसाठी तुम्ही ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. जसं ही तुम्ही बघू शकता APJ Abdul Kalam आहेत आणि यांचा हे संपूर्ण सेट आहे.
हो.
याच्यामध्ये 5 प्रकारची पुस्तकं आहेत आणि हे मराठीमध्ये आहे.
हो, मराठीमध्ये.
ओके. आणि आध्यात्मिक किंवा आणखी संतांची माहिती हवी असेल तर अशा त्या कॉमिक्स सुद्धा यांच्याकडे आहे. सूरदासांची आहे, कालिदासांची आहे आणि हे सूर्याशी रिलेटेड कथा याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर या कॉमिकच्या माध्यमातून तुम्ही आपल्या मुलांना वाचनाची आवड नक्कीच लावू शकता. तर अशा प्रकारे मॅजेस्टिक बुक डेपो इथे येऊन तुम्ही आपल्या आवडीची पुस्तकं नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे तुम्हाला सर्वच प्रकारच्या पुस्तकं मिळणारच आहे. मात्र आपण आत्ता धार्मिक पुस्तकांची माहिती दिली आणि प्रत्येक लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या पुस्तक तुम्हाला हव्या असतील त्या मराठीमध्ये असतील किंवा इंग्रजीमध्ये असतील, कथा, कादंबऱ्या आणि सर्व काव्यसंग्रह यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्ही या शॉपमध्ये नक्कीच भेट देऊ शकता. इथे असलेल्या संपूर्ण पुस्तकांची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. तर परत एकदा या शॉपचा ॲड्रेस सांगते. ठाणे रेल्वे स्टेशनवरून अगदी 10 मिनिटाच्या वॉकिंगवर आहे. राम मारुती रोडवर यायचं आहे आणि तिथे भवानी बिल्डिंगमध्येच मॅजेस्टिक बुक सेंटर आहे आणि तिथे येऊन तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. तुमच्या आवडीची पुस्तकं इथून नक्कीच घेऊन जाऊ शकता. अशाच प्रकारे देवपूजे संबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.